तर hi guys, good morning. So आज आहे आपला दिवस 12वा. सो मी चाललेलो आहे जिमला. सकाळी 7 वाजलेले होते, बट तुम्ही बघू शकता खूप अशी थंडी होती आणि साईडून सगळे धुकंच पडलेले होतं. सो जाता जाता म्हटलं चला आपल्या ह्या सूर्याचा एक फोटो काढून घ्यावा. तर खूप छान असं वातावरण होतं सकाळी आणि सकाळचं खूप छान वाटतं जिमला. सो फायनली मी जिममध्ये पोहोचलेलो आहे. सो फायनली आत्ता वाजलेले आहेत 7:30. आज लेट झालेला आहे मला. सो बघू कशी होती आपली जिम. तर मी जिममध्ये आलेल्या पहिले घेतली स्ट्रेचिंग. सो थोडीशी बॉडीची स्ट्रेचिंग केली. आज होता आपला ट्रायसेप डे. सो हा आहे आपला ट्रायसेपचा पहिला सेट. ॲक्च्युली आज जिममध्ये खूप लोक असल्यामुळे जास्त मला लिटरली व्हिडिओ घेतात आल्या नाहीत, बट जेवढं पण मी ट्राय केलं तेवढं घेतलं आणि आपण फक्त लिटरली दोनच सेटचे व्हिडिओ घेतलेत. But yes, I have done my gym as well, so don't worry for it guys. And finally मी आता जिममधून चाललेलो आहे. तर आज काय काय होतं दिवसभरात या ब्लॉगमध्ये तुम्हाला समजूनच जाईल. फायनली आपली जिम झालेली आहे आणि आता आपल्याला I am so happy today. आज माझं ट्रेनिंग नाही, thank for everything. तो आज आहे आमचा कोणता पेपर आहे आज? EVS. आणि आमचं बाळ आता चहा बिस्किट खाते आणि मी तर स्टडी घेते आता सध्या. सो EVSची आमची सगळी रिव्हिजन झाली आहे, बट तरी आता अजून एकदा लास्ट मिनिट रिव्हिजन चालू आहे. सो या दे बिस्किट त्याला, दाखव नुसतं, दाखव की. थांब, नको नको दे, आज देऊ नको. तो काय ब्लॉगमध्ये माझ्या, तुला ब्लॉगमध्ये यायचं, से समथिंग. तुला पण स्टडी करायचं आहे. हे बघा, तिला स्टडी करायचं आहे. ऐका ठीक आहे, say hi, hi to my all subscribers. तुला यायचं, तुला यायचं स्कूलला सोडवायला, स्कूलला सोडवायचं तुला दादाला. किती. So hi guys, good morning. So आत्ता वाजलेले आहेत 10 आणि फायनली माझा आजपासून ट्रेनिंग नसणार आहे. सो माझा फक्त जॉबचा टायमिंग असणार आहे 3 ते 12. सो आता मला हा पूर्णपणे टाईम जो की सकाळी 10 ते दुपारी 3 वाजेपर्यंत टाईम असणार आहे, तो पूर्णपणे मी युटिलाइज करणार आहे माझ्या व्हिडिओजसाठी आणि आपल्या ब्लॉगसाठी. सो इथून पुढे तुम्हाला खूप काही इंटरेस्टिंग आमच्या ब्लॉगमध्ये भेटणार आहे बघायला. सर तुम्ही पण सांगा काही आयडिया असतील तर, सो आपण त्याच्यावर करू. आणि फायनली मी जिम पण आपली झालेली आहे. आता प्रोटीन घेतो आणि आज मी काहीतरी आणलं आहे, त्याचं आपण अनबॉक्सिंग करणार आहे आपल्या ह्या ब्लॉगमध्ये. तुम्हाला समजून जाईल की काय आहे ते, जे मी तुम्हाला मागच्या ब्लॉगमध्ये सांगितलं होतं. तर तो ब्लॉग जसं बघितलं तर प्लीज मागचा ब्लॉग जाऊन बघा एकदा, मी लिंक देतो आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये. आणि या thank you guys for your love and support. तर हे आहे आपलं नवीन पार्सल. तुम्ही सांगा कमेंटमध्ये की हे नक्की काय आहे. ह्याचं बी मी अनबॉक्सिंगचा व्हिडिओ टाकणार आहे.
सो हाय गाईज, सो आता आपण अनबॉक्सिंग करणार आहे आपल्या शेकरचं. सो तुम्हाला दाखवतो काय आहे आपल्याकडं आज गिफ्ट.
सो हे आहे आपल्याकडे पार्सल आणि याचं आपण करत आहे आता अनबॉक्सिंग. सो या अनबॉक्सिंगमध्ये तुम्हाला दाखवतो काय काय भेटलं आपल्या ह्याच्यामध्ये. सो प्रिव्हियसवाला जो माझा होता शेकर, तो खराब झाला होता. सो सध्या आता मी हा वापरतो आहे. ॲक्च्युली it's quality best आहे. हा फक्त भेटला आहे मला 250 रुपीजला. खूप महाग पण नाही आहे, बट अफोर्डेबल पण आहे. So I am thinking like you should also buy this one. So ते बघा तुम्ही आता कसं दिसतोय तो. Okay, so let's take this one. अरे यार, ही चिकटपट्टी का निघत नाही आहे? Okay, final done. That's the happiness. Ooh. Actually मी ब्लॉगमध्ये बघितलं तर कुणाच्या तरी ते सारखं असं असं करतात. सो हे बघा, इथं आहे 250 रुपीज प्राईज आहे याची. सो खूप छान आहे. इथं आपण प्रोटीन ठेवू शकतो. प्रोटीन शेकर आहे याच्यात. त्याच्यामध्ये आपण पूर्णपणे कंटेंट्स आहेत त्या ह्याच्यामध्ये जसं पाहिजे तसं तुम्ही ठेवू शकता ह्या गोष्टींमध्ये. सो हे बघा, इथं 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 कसं ते पण दाखवले. सो डायरेक्टली तुम्हाला इथं दाखवते. बघा, इथं प्रोटीन ठेवू शकतो, इथं पण ड्रायट्स आणि क्रिएटिन पण ठेवू शकतो त्याच्यामध्ये. सो हे आहे. सो मस्तपैकी, सो भरपूर आहे मोठं. ॲट्स नेट पण आहे इथं, जाळी बघू शकता आणि बऱ्या.
आणि आज थोडा टाईम भेटल्यामुळं मी आज संध्याकाळी थोडं बाहेर गेलो, तर तुम्ही बघू शकता की सनसेट किती छान दिसत आहे. ॲक्च्युली मी खूप दिवस झाला असं बाहेर गेलोच नाही वर्क फ्रॉम होममुळं.